करून घेते सगळे डोसे. हे डोसे आणि मस्त चटणी तयार आपली. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या मला डोसे करायचे, तर डाळ तांदूळ भिजत घालायची आता आठवण आली. उद्या सकाळी नाश्त्याला म्हणजे आता काय करायचं तो प्रश्न पडलेला असतो, तर उद्या म्हटलं डोसे करावेत. तर आत्ता आठवण आली, तर आत्ता तांदूळ भिजत घालते मी, डाळ तांदूळ. हे बघा, ह्या वाटीने दोन तीन वाट्या मी तांदूळ भिजत घालते. बघा, हे तीन वाट्या तांदूळ आणि एक वाटी उडदाची डाळ घालते. थोडीशी जास्त घालते, म्हणजे मी तांदळाच्या अर्ध प्रमाण घेते डाळीचं डोसे करण्यासाठी. प्रत्येकाचं आपापलं मेजरमेंट असतं. मी असं घेते, अर्धी डाळ आणि तां तांदळाच्या अर्धी डाळ घेते. आता हे स्वच्छ डाळ तांदूळ धुवून भिजत घालते. आता हे दुपारी समजा आत्ता संध्याकाळपर्यंत चांगलं उशिरापर्यंत भिजू देईन आणि मग रात्री वाटून ठेवेन, म्हणजे मग ते उद्या सकाळी मला डोसे करता येतील. हे आधी धुवून घेते स्वच्छ. बऱ्याचदा काय होतं, डाळ तांदूळ भिजत नाही घातलं की मग काहीतरी आपलं रव्याचे वगैरे डोसे अचानक करावे लागतात. तर म्हटलं चला आज आठवण आली आहे तर डाळ तांदूळ भिजत घालते मस्त. ते पाणी काढून टाकते. बघा, दोन पाण्यानं धुवून घेतले डाळ तांदूळ आणि पूर्ण बुडतील असे डाळ आणि तांदूळ आपण भिजत घालतो.
आता हे मस्त उशिरापर्यंत भिजू देईन आणि मग रात्री वाटून ठेवेन. रात्री दाखवते तुम्हाला, चांगलं भिजू देते रात्रीपर्यंत. डाळ तांदूळ भिजलेत चांगले, वाटून घेते. हे वर फेस आलाय तो स्वच्छ धुवून परत वाटून घेते. सकाळी डोसे करायचेत ना ह्याचे, म्हणजे मग रात्रभर चांगलं भिजेल. तर वाटून घेते मी. आधी पाणी सगळं काढून घ्यावं लागेल. नाही, सगळं डाळ तांदूळ वाटून घेतलं. आता हे झाकण लावून ठेवून देते मी. मीठ घालून, मीठ घालते. कोणी कोणी आधी मीठ घालत नाही, पण मी मीठ घालून ठेवते आता, म्हणजे मग ते चांगलं भिजलं की सकाळपर्यंत आपल्याला त्याचे डोसे करता येतील. आता जास्त पाणी घालत नाही, नंतर लागेल तसं घालून घेईन मी डोसे करताना. चटणीचं पण काढायचं दाखवेन तुम्हाला. आता हे ठेवून देते झाकून. हे बघ, पीठ भरपूर फुगलं होतं हे, जास्तीचं मी काढून घेतलं एका भांड्यात, भरपूर फुगलेलं. डोसे करायला घेते आता. त्याच्या आधी बघा चटणीला मी हे ओलं खोबरं घेतलं एक वाटी, डाळ घेतली अर्धी वाटी, पाच सहा मिरच्या घेणार आहे आणि लसूण, मीठ आणि जिरं टाकून चटणी करून घेते आधी.
मीठ टाकलं आणि जिरं. चटणी करून घेते मी. हे बघ, चटणी केली, फोडणी घालते आधी हिला, नंतर मग डोसे करायला घेते. थोडंसं भांडं मिसळून पाणी घालते, थोडंसं. चटणीला आधी फोडणी घालून घेते. गॅस बंद करते, भडका होतोच असा, जरा सांभाळूनच करायला लागतं, माझ्याकडून तर नेहमीच होतो. जिरं मोहरी घातली बघा, गॅस बंद करून टाकला. कढीपत्ता घालते थोडासा, थोडी कोथिंबीर. नंतर मिक्स करून घेईन ती चटणी. आता मी डोसे करायला घेते. आधी चटणी करून घेतली असली मग कसं वरवर डोसे चटणी खाऊ शकतो, ज्याला कोणाला खायची ते.
हे बघा, असे मस्त कुरकुरीत छान डोसे होते. छोट्या पातेल्यात काढून घेतले मी, कारण ते मोठं पातेलं पकडून टाकायला येत नाही ना. सगळे डोसे करून घेते. चटणी तर केलेलीच आहे. काय होतं, चटणी केलेली असली की मग डोसे करत करत पण अगदी पटकन कोणाला खायचे असले तर खाऊ शकतो.
हे बघ, हे आपली चटणी आणि डोसे मस्तपैकी तयार झाले. अजून वरवर करतच करून घेईन मी, सगळे नाही केलेले. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.